नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. धुळे जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेतर्फे माननीय उपकार्यकारी अधिकारी यांना दिले निवेदन. धुळे जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघातर्फे जिल्हा परिषद उपकार्यकारी अधिकारी बागुल साहेब यांना आज निवेदन देण्यात आले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना एप्रिल 2019 ते ऑगस्ट 2000चे वेतन अद्याप न मिळाल्याने कर्मचारी व्यथित झाले आहे. 28/8/19 रोजी काही कर्मचाऱ्यांच्या खात्यात एक महिन्याचे वेतन जमा केले. काही कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत खात्यात रक्कम जमा केली नाही. राहणीमान भत्ताही देत नाही, मुद्दाम टाळाटाळ करीत आहे. उदाहरणार्थ शिरपूर, कोळेदेव, मालकत्तर, पळासनेर, मोहिदा, सिमल्या, दुर्बल्या, वकवाड, पनाखेड, अंचाडे, नावरा नावरी आदी गावांना मान भत्ता देत नाहीत. अशा कर्मचाऱ्यांची अधिक चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आजच्या निवेदनात करण्यात आली. यावेळी कॉम्रेड वसंत पाटील, जिल्हा सेक्रेटरी ग्रामपंचायत कर्मचारी संघ आदी सर्व कर्मचारी हे निवेदन देताना उपस्थित होते.
संघटना 1920 साली स्थापन झालेली, त्याचे अध्यक्ष लाला लजपतरायपासून नेताजी सुभाषचंद्र बोस पर्यंत, तसेच आत्ता आमचे अमरजीत कौर हे आयटकचे अध्यक्ष आहेत. दुसरं असं की ग्रामपंचायत कर्मचारी हे आयटक संघटनेशी संलग्न असून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा 5 ते 6 महिन्यापासून पगार नाही. काही ऑनलाईनच्या त्रुटीमुळे काही कर्मचाऱ्यांना 8 ते 10 महिन्यापासून पगार नाही. तसेच जिल्हा परिषदकडून वेळोवेळी पंचायत समितींना परिपत्रक राहणीमान भत्त्याविषयी पाठवलं जातं, परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. PFचे पैसे ग्रामपंचायतीकडून कर्मचाऱ्यांच्या खात्यात टाकले जात नाही. तसेच जर येत्या 10/9/2019 रोजी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यात वेतन न मिळाल्यास आम्ही काम बंद आंदोलन पुकारण्यात येईल असे आम्ही आवाहन.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.